हाय हॅलो नमस्कार. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे किचन जवळील सिंक आणि त्यासोबतच नळाची आपण कशा प्रकारे डीप क्लिनिंग करू शकतो, तीही अगदी म्हणजे थोड्याशा वस्तूमध्ये. बहुतेक तुम्हाला त्या वस्तू माहीत आहेत पण त्याचा अशा प्रकारे उपयोग होऊ शकतो हे तुम्हाला माहीत नसेल. चला तर मग आपण लगेच ट्राय करूया. ह्यासाठी आपल्याला इथे एक सोल्युशन बनवायचं आहे. मी इथे एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये मी शॅम्पू टाकलाय. तुम्ही कोणताही शॅम्पू वापरू शकता, जो आपल्याकडे अवेलेबल असेल तो शॅम्पू घ्यायचा. त्याच्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकायचं, 1 ते 2 चम्मच त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा. चम्मचच्या साहाय्याने किंवा अशा कोणत्याही एखाद्या दांड्याच्या साहाय्याने आपण हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण मिक्स झाल्याच्या नंतर जी आपली बेसिंग किंवा नळ घासायची घासणी असते त्या घासणीच्या साहाय्याने हे मिश्रण अगदी त्या बेसिंगला लावून घ्यायचं. कितीही तेलकट झालेलं बेसिंग असू दे किंवा काळे डाग पडलेले बेसिंग असू दे, अगदी 2 मिनिटाच्या आतमध्ये हा बेसिंग अगदी चकचकीत निघतो. तर तुम्ही ही ट्रिक आहे ती नक्की तुम्ही ट्राय करून बघा. खरं तर व्हिडिओमध्ये सांगण्यापुरतंच नाही, मी हे अगदी पहिल्यांदाच ट्राय केले आणि त्याचा इफेक्ट म्हणजे एवढा मी तुम्हाला सांगेल 99% तरी याचा इफेक्ट खूप छान असा लवकर जाणवतो. आता किती दिवस याची चकचकी राहते हे मी तुम्हाला नंतर एखाद्या ब्लॉगमध्ये नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेल, पण खूप छान असा इफेक्ट आहे. त्यानंतर मी इथे हे लिक्विड लावून घेते. त्याच्यानंतर बघा नळाची डीप क्लिनिंग करण्यासाठी आपल्याकडे असे बरेचसे लिंबू असतात, बरेच दिवस झालेले असतात, तर असा जरा खराब झालेला लिंबू आपण अशा वस्तूंसाठी वापरू शकतो. लिंबूवरती मी थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेतलाय. आता हे आपल्याला लिंबू छान असं त्या नळाला चोळून घ्यायचंय. जेव्हा आपण हे नळाला चोळतो त्यावेळेस अगदी असं वाटतं की म्हणजे साबणाचा जसा फेस होतो अगदी त्याच प्रकारे फेस यातून बाहेर निघतो. म्हणजेच हे एक प्रकारचं सोल्युशन तयार होतं आणि ते सोल्युशन लगेच नळांवरती काम करायला चालू होतं. अगदी सेम हेच सोल्युशन आपण बेसिंगलाही वापरू शकतो, पण ह्या सोल्युशनपेक्षाही जास्त म्हणजे इफेक्ट मला जे आपण शॅम्पूपासून सोल्युशन बनवलंय त्याचा वाटतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी नळाला अशा प्रकारे हे सोल्युशन लावून घेतलंय आणि अगदी 5च मिनिट आपण हे नळाला आणि बेसिंगला लावून ठेवायचे. त्यानंतर इथे तुम्ही बघा मी अगदी म्हणजे बेसिंग घासलेलं सुद्धा नाहीये. जे काही लिंबाची साल होती जी आपण नळाला चोळून घेतलेली तीच लिंबाची साल मी परत एकदा बेसिंगला किंवा ज्या बेसिंगच्या कडा आहेत ना तिथे असं चोळून घेते. आणि जे काही आपण सोल्युशन बनवलेलं शॅम्पूचं ते असं लिंबाच्या फोडीने पण आपण लावून घेऊ शकतो. म्हणजे लिंबाचा रसही थोडासा याच्यामध्ये उतरला जाईल, तेही खूप छान आहे. बऱ्याचशा बायका हार्पिक वापरतात, पण हार्पिकमुळे खूप जास्त काळे डाग पडतात. बऱ्याचशा घरी बोरचं पाणी असतं, त्याच्यामुळे तिथे हार्ड वॉटर असल्यामुळे खूप जास्त पांढरे डाग पडतात. तर तुम्ही हे सोल्युशन एकदा नक्कीच ट्राय करा.
तुम्हाला अगदी लवकरात लवकर जर इफेक्ट पाहिजे असेल ना तर तुम्ही नक्कीच हे सोल्युशन ट्राय करा, खूप लवकर याचा इफेक्ट दिसून येतो. मला तरी 5 मिनिटाच्या आत अगदी चकचकीत माझं हे सिंक झालं होतं, हे मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. त्यासोबतच सिंकचा जो आजूबाजूचा एरिया आहे तो आपल्याकडे एक ब्रश असतो, त्या ब्रशच्या साहाय्याने थोडासा राहिलेला शॅम्पू मी तिथेही सगळीकडे लावून घेतला. त्यानंतर इथे तुम्ही बघा सिंकला मी घासणीही लावली नाहीये, फक्त पाणी मी सगळीकडे म्हणजे जे काही लिक्विड आपण लावलं होतं सोल्युशन तिथे सगळं मी पाण्याच्या साहाय्याने धुवून घेते. तुम्हाला इथे दिसत असेल सिंकमध्ये थोडासाही तेलकटपणा दिसत नाहीये किंवा थोडंसंही म्हणजे कुठे तुम्हाला डाग दिसत नाहीये. तर पहिला जेवढा सिंक माझा खराब झालेला होता ना त्याच्या म्हणजे दुपटीने म्हणजे कितीतरी पटीने सिंक माझा एकदम चकचकीत झालेला आहे, हे तुम्हाला पुढे जाऊन अजून दिसेलच. त्याच्यानंतर इथे मी सिंक पूर्ण असा साफ करून घेतलाय आणि हे बघा एकही डाग तुम्हाला दिसत नाहीये किंवा घासणीचा एकही तुम्हाला स्क्रॅचेस दिसणार नाही, कारण की मी इथे घासणी फिरवलेलीच नाहीये, फक्त मी सोल्युशन लावलंय आणि अगदी 5 मिनिटानंतर पाणी टाकून सगळं मी असं छान पद्धतीने वॉश करून घेतलाय. तर ही पद्धत म्हणजे ज्यांच्या घरी हार्ड वॉटर आहे ना तुम्ही हे एकदा नक्कीच ट्राय करा, कारण हार्ड वॉटरने मला माहिती आहे खूप जास्त सिमेंटसारखे थर जमा होतात, तर हे सोल्युशन वापरल्याने म्हणजे अगदी लगेचच फरक जाणवेल. त्यानंतर इथे बघा मी म्हणजे आपल्या नळाला आपण जे सोल्युशन लावून ठेवलेलं ते मी आता लगेच साफ करून घेते. तिथेही घासणी लावायच्या अगोदर ना इथे तुम्ही बघू शकता लिंबाचे डाग तसेच आहेत, तर ते आपण काय करायचं हाताने एकदा छान असं चोळून घ्यायचं. घासणी फिरवायची जास्त काही गरज नाही, पण थोडेसे जर डाग आपल्याला दिसत असतील तर तारेची घासणी वापरली तरीही काही फरक पडत नाही, कारण नळावरती आपण वापरू शकतो. फक्त जास्त हार्पिक वगैरे वापरायचं नाही. हार्पिकमुळे म्हणजे स्टीलच्या वस्तूंवरती लगेच काळे डाग पडले जातात, त्याच्यामुळे आजूबाजूची स्टाईल घासताना जर तुम्ही हार्पिक वापरत असाल तर नळ किंवा सिंकमध्ये हार्पिक पडणार नाही याची काळजी घ्यावी. आणि हार्पिकसाठी म्हणजे ह्याच अशा छोट्या मोठ्या घरगुती आपल्या ज्या काही स्ट्रिक असतात त्या म्हणजे वापरू शकतो, कारण बऱ्याचशा घरामध्ये गेल्याच्या नंतर सिंक जर खराब असेल तर आपल्याला अगदी तिथे पाणीही पिऊ वाटत नाही, हातही धुवू वाटत नाही. त्याच्यामुळे आपल्या घरातील सिंक काय आपल्या घरातील प्रत्येकच एरिया अगदी क्लीन आणि नीट असलाच पाहिजे. त्याच्यानंतर वायफर अगदी आपल्याला सारखाच लागतो किचन ओट्यावर, तोही मी स्वच्छ असा घासून घेतला. त्यानंतर ज्या काही घासणी मी सिंकसाठी वापरलेला किंवा ब्रश वापरला होता तर तो ब्रश आणि सिंकची आणि नळ घासायची जी घासणी आहे तीही मी स्वच्छ असं धुवून घेते आणि थोडा वेळ जरा बाहेर सुकण्यासाठी ती ठेवून द्यायची. त्यानंतर इथे जो काही आजूबाजूचा भाग आहे ना तो सगळा मी छान असा म्हणजे धुवून घेते.
सोबतच बाजूला मी थोडंसं घासणी फिरून घेतलेली, तेही मी छान असं धुवून घेतलं. त्याच्यानंतर एका कापडाच्या साह्याने ना रोजच आपण जेव्हा कधी सकाळ संध्याकाळ भांडी घासत असू ना तर थोडंसं पाणी आजूबाजूला उडलं जातं, साठलं जातं, त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये डाग पडतात किंवा मग असं चिकट पाणी तिथे साठलं जातं, थोडंसं शेवळ साठलं जातं, त्याच्यामुळे नेहमी आपण हे असं फडक्याने पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर सर्वात मेन गोष्ट, आपलं बऱ्याच जणींचं सिंक एकदम जाम होतं, नळीतून अगदी पाणीही जात नाही किंवा खूप जास्त दुर्गंध येतो, घाण वास येतो. तर त्याच्यासाठी आपल्याला एक हे अगदी आपल्या घरच्या वस्तूंमध्ये सोल्युशन बनवायचं आहे. इथे मी 1 चम्मच मीठ घेतलंय, थोडासा सोडा घेतलाय, त्याच्यामध्ये 2 झाकणभर हे विनेगर टाकणार आहे. आपण ज्यावेळेस ड्रेनेक्स पावडर वापरतो तिचा खूप घाण वास येतो आणि घरात जर लहान बाळ असेल तर म्हणजे सध्या तरी ते टाळावं, कारण त्याच्यामुळे खूपच घाण वास येतो, तो अगदी सहन न होणारा असतो. हे लिक्विड आपण घरच्या घरी बनवून अगदी त्या पाईपमध्ये टाकायचं, जे काही किटाणू असतात ते म्हणजे जातातच, सोबतच तो पाईपही क्लीन होतो, वासही येत नाही आणि दुर्गंध म्हणजे येण्यापासून मुक्ती होते. अशाच आपल्या किचनमधल्या छोट्या छोट्या टिप्स वापरून अगदी आपण आपला किचन ओटा, किचनमधली छोटी छोटी जागा, किचनची सिंक, किचनचा पाईप, किचनचा नळ अगदी आपण चकचकीत करू शकतो. इथे तुम्ही पाहू शकता किचनचा नळ, आजूबाजूची स्टाईल आणि किचनची सिंक अगदी अशी चकचकीत झालेली आहे. तुमच्याही घरी खूप जास्त प्रमाणात हार्ड वॉटर असेल तर अगदी कमी मेहनतीत आणि कमी वेळामध्ये तुम्हीही तुमच्या घरातील किचनचा सिंक, किचनचा नळ हे सोल्युशन वापरून अगदी असं चकचकीत करू शकता. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.